नमस्कार मित्रांनो, Roti Kapda Makan News Channel आणि संघटनामध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, नुकतंच 13 तारखेला मतदान होतं, तर मी मतदान करून आलो. तुम्ही मतदान केलं का? आपल्या मतदानाचा हक्क बजावा, फार महत्त्वाचा आहे. आपल्या देशाचा आणि आपला विकास आपल्या एका बोटावरती आहे. मित्रांनो, योग्य सरकार निवडा, आपल्या ठिकाणी जो योग्य उमेदवार निवडा, जो की आपल्या क्षेत्रामध्ये, आपल्या मतदारसंघामध्ये चांगलं काम करेल, तुमच्या लोकांपर्यंत टच करेल, तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करेल, अशा लोकांना मतदान करा मित्रांनो. मित्रांनो, 13 तारखेला वोट करण्याच्या आधी वोट करायला चाललो होतो, पण तेव्हा काही वादळी वारे सुटले, फार जोरजोरात हवा सुटली, एक छोटंसं सायक्लोनच होतं मित्रांनो. सर्व दिवसभर सर्व वातावरण चांगलं होतं, पण 4 ते 5च्या दरम्यान जोरजोरात वारा सुटला. पण मतदान करायचं होतं आणि मतदान करून आलो मित्रांनो मी. आणि मित्रांनो, त्याच्यानंतर न्यूज चॅनल बघत होतो. एक दुःखद घटना मला घाटकोपरमधील छेडानगर येथे घडली. छेडानगरमध्ये एक पेट्रोल पंप आहे, त्याच्या बाजूला एक महाकाय होल्डिंग्स होतं मित्रांनो, मार्केटिंगचं होल्डिंग. वादळी वाऱ्यामुळे ते होर्डिंग्स त्या पेट्रोल पंपवरती पडलं. त्या होर्डिंगची साईज I think 140 bye 140 अशी काहीतरी होती, असं मी काहीतरी कुठेतरी वाचलं. मित्रांनो, एवढा मोठा महाकाय फलक तिकडे उभारतात, तर त्याची काही पालिकाने परमिशन्स दिली होती का त्या गोष्टीसाठी? ती जागा कोणाची होती? मी ऐकलं की काही रेल्वे प्रशासनाची जागा होती ती, काही प्रायव्हेट कंपनी होती, त्यांना ते 10 वर्षासाठी लीजसाठी आणि मार्केटिंगसाठी ती देण्यात आली होती. मित्रांनो, ही जी घटना झाली, ही एवढा मोठा जो होर्डिंग ते पेट्रोल पंपावरती पडला आणि त्याच्यामध्ये मित्रांनो जवळजवळ 14 लोकांचा बळी गेला, निष्पाप 14 लोकांचा बळी मित्रांनो, आणि भरपूर लोकं त्याच्यामध्ये इंजर्ड झाले, त्यांना दुखापती झाल्यात. मित्रांनो, हे जी घटना झाली याच्यासाठी कोण जिम्मेदार आहे? मित्रांनो, आपण नेमकं काय करतो? मतदान करतो. मतदान करतो आणि एक सिस्टम बनलेला आहे या समाजामध्ये, प्रत्येक सिस्टम बनलेला आहे. महानगरपालिका आहे, विधानसभा आहे, मंत्रालय आहे, मंत्रिमंडळ आहे, लोकसभा, राज्यसभा, हे प्रत्येक गोष्टीचं एक सिस्टम आहे. आपण त्यांना निवडून देतो, तिकडे बसवतो. का बसवतो मित्रांनो? मतदान का करतो आपण? तर आपल्या ज्या बेसिक गरजा आहेत त्या सर्व गोष्टींचं परिपूर्ण होतील. त्याच्यानंतर ज्या आपल्या सामान्य लोकांच्या ज्या प्रॉब्लेम्स आहेत त्याचं ते निवारण करतील. पण मित्रांनो, फॉर एक्झाम्पल, आपल्या क्षेत्रामध्ये ज्या महानगरपालिका आहेत त्यांचं काम का आहे?
या अशा सर्व ज्या गोष्टी आहेत त्याच्यावरती देखरेख करणं, त्यांना जर चुकीच्या गोष्टी असतील जे की ज्यांनी कोणी परवानगी घेतली नसतील कोणत्या गोष्टी उभारण्यासाठी, तर त्या गोष्टी त्या डेमोलिश केल्या पाहिजे त्यांनी. ह्या महानगरपालिकेच्या कामं आहेत मित्रांनो, जे की अनधिकृत असतात. पण मित्रांनो असं होताना दिसत नाही आणि अशा घटना त्या गोष्टींमुळे होतात मित्रांनो. कोणाची चुकी आहे? 14 जणांचा निष्पाप लोकांचा बळी गेला मित्रांनो. तुम्हाला काय वाटतं याच्यामध्ये? काय केलं पाहिजे याच्यासाठी? आपण जर महानगरपालिका आहे तर त्यांचं कामकाज काय आहे, हे लोक ते योग्य पद्धतीने पार पाडतात का? या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये एक दुर्दैव आहे मित्रांनो, प्रत्येक गोष्ट ही घटना घडल्यानंतरच जाग येते प्रशासनाला. असं का होतं? कोणतीही घटना होण्या अगोदरच त्या गोष्टींची अंमलबजावणी नीट केली तर अशा घटना मित्रांनो टाळता येतील. आज प्रशासन खरंच सांगतोय झोपलेलं आहे. ज्या अनधिकृत गोष्टी आहेत त्याच्यावरती त्यांचं देखरेख पाहिजे, नियोजन पाहिजे. तर नियोजन नसल्यामुळे आणि सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, या सर्व गोष्टींमध्ये कुठेतरी करप्शन दडलेलं आहे. जर चुकीच्या गोष्टी घडतायत आणि त्याच्यामध्ये करप्शन नाही असं होणारच नाही. या सर्व सावळा गोंधळ हा मित्रांनो प्रशासनाने याच्यावरती देखरेख केली पाहिजे, काहीतरी चांगल्या गोष्टी केल्या पाहिजेत. ज्या अनधिकृत गोष्टी आहेत अशा गोष्टी परत घडू नये त्याच्यासाठी त्यांनी चांगला प्रयत्न केला पाहिजे, त्याच्यावरती कारवाई केली पाहिजे. मित्रांनो, एक म्हण आहे, prevention is better than cure. पण आपल्या देशामध्ये दुर्दैव आहे की प्रत्येक घटना घडल्यानंतरच अशा आपण जागे होतो आणि त्याच्यावरती कारवाई करतो. आता भरपूर ठिकाणी महानगरपालिका क्षेत्रामध्ये कारवाया करण्याचं काम चालू आहे, पण हीच जर गोष्ट अगोदर झाली असती मित्रांनो तर 14 लोकांचा निष्पाप जणांचा जीव नसता गेला. त्यांच्या घरात आज त्यांचे दिवे विझलेत, प्रत्येक कोणी त्यांना कोणी लहान मुलं आहे, त्यांची फॅमिली आहे, आज त्यांच्या घरामध्ये काय स्थिती असेल ते त्यांनाच माहिती, आपल्याला ते समजणार नाही, कारण ती घटना आपल्यासोबत घडलेली नाही आहे मित्रांनो. तर माझी लोकल पालिका आणि प्रशासनाला ही विनंती आहे मित्रांनो, या अशा चुकीच्या गोष्टी आपापल्या क्षेत्रांमध्ये घडतात तर याच्यावरती आत्ताच उपाययोजना करा. फक्त हे होर्डिंगच्या बाबतीत झालं, चांगले रोड्स, इन्फ्रास्ट्रक्चर, अशा चुकीच्या भरपूर घटना घडत असतात. आम्ही तुम्हाला निवडून दिलं आहे, तुम्हाला तिकडे बसवलं आहे प्रशासनाला, तर तुमचं काम आहे अशा चुकीच्या गोष्टींमध्ये लवकरात लवकर त्याच्या उपाययोजना कराव्यात आणि त्याची दुरुस्ती करावी किंवा त्या गोष्टी बदलाव्यात मित्रांनो. याबद्दल तुम्हाला काय वाटतं मला निश्चितपणे कळवा आणि याच्यामध्ये अजून काय काय गोष्टी केल्या पाहिजे त्याच्यासाठी तुम्ही मला खरंच सांगू शकता, कमेंट्स करू शकता.
हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर निश्चितपणे लाईक करा मित्रांनो, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.